मंडळी, तर सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. आत्ता वाजलेत 4:15. तर चला, मोठ्या ननंदबाई आलेत, त्यांच्यासाठी नाश्ता ते बनवू आणि परत आम्ही बाहेर जाणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल की आम्ही कुठं चाललो आहे, कशासाठी चाललो आहे. समोर आवर बाळा, तुझं ट्युशनचा टाइम होतोय.
माझं.
कुठे पाणी असं पाणी पिऊ. चाऊ म्याऊ म्याऊ
अजून नाही घालायला आला.
होय का? हे किती वाजलेत बघ, उठ लवकर. उठून 4:45 नाही, 5:15 झालेत. तर 12:45 आले आत्याबाई तेवढे. 4:45 नो, 12:45. आणि घड्याळात वाजलेत 5:15. ननंदबाईच्या जावेचा फोन आलाय, त्यांचा किती वेळ झाला फोन चालू आहे. चला आपण निघूया. लाडू कुठे गेला? ए लाडू चल, लाडू नाही, चल लवकर. आता बाजारमध्ये आलोय आम्ही.
स्टँडच्या पाठीमागं जुनं जे एस कलेक्शन होतं त्या रिकाम्या हॉलमध्ये ना हा सेल भरलेला आहे. आतमध्ये गेल्यानंतर डाव्या बाजूला ह्या सगळ्या वस्तू आहेत. तर ह्या परवडण्यासारख्या आहेत बरं का. 150 रुपयाला मोठा टब आहे. इतक्या मजबूत वस्तू आहेत की माझ्या नणंदबाई म्हणत होत्या की हे 10-10 वर्ष टिकतात. त्यानंतर फ्लॉवर पॉट, तर तुम्हाला जर डस्टबिन पाहिजे असेल तर ती बकेट, परत भांडी, म्हणजे घरात जे वस्तू लागतात बऱ्यापैकी आहेत. थोडंसं प्लास्टिक वस्तूवर जोर जास्त आहे. त्यानंतर कप, बशा, बरण्या म्हणजे भरपूर आहे. हे बघा, हे सगळं 150 रुपयाला सरसकट सगळ्या वस्तू. ज्या छोट्या वस्तू आहेत ते 2, 4, 6 अशा त्यांनी पॅक करून ठेवलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला पटकन घेता यावं. आणि हा रेक 150 रुपयाला. तर हा सेल गेल्या वर्षी 130 रुपयाला होता, ह्या वर्षी 20 रुपयाने महागलेला आहे. हे बघा, असं भाजीपाल्याचे स्टँड आहे, बऱ्यापैकी ठीकठाक आहे. पर्स आहेत यामध्ये, मोठ्या छोट्या पिशव्या आहेत, परत कपड्यामध्ये पण आहे, पण एवढं काही मला विशेष वाटलं नाही कपड्याचं. तिकडं काही मी गेली नाही, काही घेतले सुद्धा नाही. तर मोजक्या मला 2-3 वस्तू पाहिजे होत्या, त्याच मी
वगैरे आहेत भरपूर. 160, 150, 100, 30 रुपयाला काय पीस आहेत, म्हणजे नॅपकिन वगैरे असं काय काय. कप्प बघा किती सुंदर आहेत. नको, हात नको लावू. गाय वासरू.
ह्या जाळ्या आहेत ना, इतक्या मजबूत आहेत, खरंच खूप मजबूत आहेत. सुट्ट्या नणंदबाईसुद्धा माझ्या बघितल्या, खूप अशा मजबूत आहेत.
तिकडून तिकडून बघा बरं. स्टडी टेबल आहे वाटते ती. बघा की तो का काय घे म्हणतोय.
लहान मुलाची खेळणी भरून ठेवण्यासाठी ते अशा मोठ्या मोठ्या जाळ्या आहेत, जसं की मी सुद्धा खेळणी भरण्यासाठी घेतले. तर सांगोल्यामधून जर तुम्ही बघत असाल तर अगदी स्टँडच्या पाठीमागं JH collection होतं ना, तिथं हा सेल लागलेला आहे. तुम्ही नक्की येऊ शकता आणि व्हिजिट देऊ शकता, तुम्हाला पाहिजे ती वस्तू घेऊ शकता. म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे आणि टाकतसुद्धा आहे. कुणाच्या तरी कोणत्या तरी ताईच्या उपयोगाला हा व्हिडिओ पडेल. तर घरात लागणाऱ्या स्वस्त आणि मस्त वस्तू आहेत, जे की आपल्याला इतर पण ह्याच किमतीमध्ये भेटतात, थोड्याशा महाग मागं पुढे. तर हा आहे सिलेंडरचं स्टँड, जे की त्याला चाक आहेत. त्यानंतर भांडेसुद्धा आहेत आणि मोठाले टब, म्हणजे दसऱ्यामध्ये आपल्याला कपडे धुवायला किंवा काहीतरी साठवणीचं ठेवण्यासाठी जे पाहिजे ना तसं, तर टब खूप चांगल्या व्हरायटीचे इथं आहेत, म्हणजे क्वालिटी मला तरी वाटली.
मोठाले टब.
तर नणंदबाई म्हणत होत्या की हे 10 वर्ष टिकेल. त्यानंतर आम्ही थोडासा भाजीपाला वगैरे घेतला आणि मग परत निघालो घरी.
आत्याबाईने
पोरांसाठी खाऊ घेतला, समोसे घेतले, पॅटीस, त्यानंतर ऑरेंज आणि ॲपल, हे सगळं नंदुबाईंनी पोरांसाठी आणलं. तर समर्थला विचारून गेल्या होत्या तुला खायला काय आणायचं, काही पण आणा म्हटलेला समर्थ.
समोर घे. हॉलमध्ये चला आत्याकडून.
तर मग आत्याने भरपूर असं पोरांसाठी खाऊ घेतला.
थांब दादा घेते थांब.
मी थोडा भाजीपालासुद्धा घेतले आणि मग आम्ही घरी पोचलो. संध्याकाळच्या जेवणामध्ये लोखंडाच्या कढईमध्ये मी वांगं बनवत आहे, की त्यांना वांगं आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी खायची खूप आवडते त्यांना गावाकडं आल्यानंतर. तर तेच मी बनवत आहे संध्याकाळच्या जेवणामध्ये. मस्त असं ग्रेव्हीतलं वांगं बनवत आहे, कमी तेलामध्ये पण टेस्टी खूप लागतं अशा पद्धतीने बनवलेलं. आणि टोमॅटो घातलेला आहे ग्रेव्हीमध्ये, खोबरं, शेंगदाणे, टोमॅटो आणि लसूण.
इतकंच आहे, त्यामुळं ग्रेव्ही पांढरी दिसत असेल कारण शेंगदाण्यामुळं. तर चला आता पटकन फोडणी टाकू. आणि हे मी काटेरी वांगे आणलेत कारण हे चवीला खरंच खूप टेस्टी असतात. तर ग्रेव्ही तळल्यानंतर धुवून घेतलेले वांगे मी चिरले आणि डायरेक्ट त्याच्यामध्ये टाकले, पाण्यामध्ये न टाकता, कारण आपल्याला जर 5-10 मिनिट ठेवायचं असेल तरच आपण पाण्यात ठेवतो ना. माझी ग्रेव्ही ऑलरेडी तयार झाली, त्यामुळं डायरेक्ट त्यामध्ये टाकले. माझा चेहरा बघा थोडासा थकल्यासारखा झाला आहे खाली फिरून आल्यामुळं बाजारामध्ये. चला ग्रेव्हीचं वांगं तयार झालं. लगेच हातासारखं आता बाजरीच्या भाकरीसुद्धा बनवून घेऊया तीळ लावून.
वांग्याची भाजी झाली, आता तीळ लावून बाजरीच्या भाकरी ननंदबाईसाठी. आत्ता वाजले 8:30. खूप उशिरा जेवतात त्या मुंबईला. एकदम कडकवाल्या तीळ भाकरी. पोरांनी समोसा आणि पॅटीस खाऊन झाले, ॲपल ते खाल्लेत, त्यामुळे आमच्या दोघीपुरताच स्वयंपाक बनवते. छानवाल्या कडक तिळाच्या भाकरी, वांगं बनवले कमी तेलामध्ये.
हे मोठी भांड्याची जाळी. तर हे ब्रश असं घेतले, हे ऑरेंज कलरची जाळी, सेलमधून घेतलेल्या वस्तू.